फाळणी मोजणीसाठी संपूर्ण गटाची फी भरावी लागते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मूळ गट नंबरपैकी काही क्षेत्र आपण विकत घेतो. आपले क्षेत्र वेगळे करण्यासाठी आपल्याला हद्दी खुणा निश्चित करण्यासाठी मोजणी करावयाची असते, परंतु आपला हिस्सा वेगळा करून घेण्यासाठी सिटी सर्वे ऑफिसला सर्वात आधी पहिल्यांदा पूर्ण गटाची मोजणी करावी लागते. गटाच्या हद्दी खुणा फिक्स कराव्या लागतात व गटाच्या हद्दी फिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपला जेवढा हिस्सा आहे तेवढा पोट हिस्सेची मोजणी करून मागता येते. पोट हिस्सेची मोजणी करण्यासाठी आधी गटाची मोजणी करणे आवश्यक असते व गटाची मोजणी करण्याची फी सुद्धा आपल्यालाच भरावी लागते व त्यानंतर पोट हिस्सेच्या मोजणीचे स्वतंत्र फी भरावी लागते. मूळ गट मोजल्याशिवाय फक्त पोट हिस्सा मोजणी करून कायद्याने मागता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.